आज आजची काय परिस्थिती?
दोन मिनिट, दोन मिनिट. आजची मार्केटची चांगली परिस्थिती ना भाऊ. आवक दिवसेंदिवस आहे ना कमी होत चाललेली आहे. चांगले सुपर माल ग्राफ्टिंग जे आहे ते आठ रुपयापासून नऊ रुपये गेले. आठशे पासून साडेआठशे, सव्वा आठशे, पावणे आठशे, नऊशे रुपयापर्यंत गेले. काही वकलं हा एक किंचित वकलं, एक अर्धा आहे ना, नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ बी गेला असं, पण रेग्युलर बाजार आठ रुपयापासून नऊ रुपये. जे मीडियम माल आहे, थोडेसे कमी कलर असे तसे जे माल आहे, मामा इकडे ते आमचे मामा आहे, थोडा कच्चा कवळा माल होता, सातशे रुपयाने यांचा माल घेतला. मीडियम माल सात रुपयापासून साडेसात रुपये. गुलटी हा एकदम हलकी गुलटी असेल तर अडीचशे तीनशे रुपये, चांगली गुलटी असेल तर साडेतीनशे ते साडेचारशे रुपये अशी मार्केटची परिस्थिती आहे. चांगली परिस्थिती आहे. थोडं आभाळ आल्यामुळं आवक थोडीशी दोन दिवसात थोडीशी वाढन असं वाटू राहिलं, पण झाडाला माल असेल तर वाढन, पण आता झाडाला मालच कमी राहिलेले.
माल कमी झाला.
हा, कमी झाले माल.
कुठून आले?
हा,
दोन बार दोन बारचा माल.
धोंडबार. अं, कोणती व्हरायटी?
हा अं, आपल्या आर्यमान आर्यमानवर आहे.
आर्यमान. कितवा खुडा?
हा दुसरा तोडा.
दुसराच तोडा होता का?
हा दुसरा तोडा.
मोठा माल होता का मीडियम?
हा, ते कच्चे तोड्यामुळे थोडी बाजार थोडी कमी झाली, नाही तर माल एक नंबर माल.
हे आमचे अब्दुल्ला शेठ आहे, यांचं एक वक्कल होतं मीडियमचं, ते सातशे पन्नास रुपयाने आपण घेतलं. ते इथंच घेते आणि इथंच देते. आता छोटा व्यापार आहे बिचाऱ्यांचा. हा, देवाला ही माझी अपील आहे का त्यांना मोठा व्यापारी करणं, चांगले बाजार आहे शेतकऱ्याला, काही घाबरायचं कारण नाही.